नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
अश्वि बुद्रुक येथे सालाबाद प्रमाणे श्री म्हसोबा महाराज व श्री संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथी भव्य दिव्य असे आयोजन करण्यात आले. अश्वि बुद्रुक येथील व पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी या सोहळ्याचा आनंद घेतला. कार्यक्रमाचे रूपरेषा: सकाळी दिंडी मिरवणूक. आव्हाड महाराज यांनी श्री संत सावता महाराज यांची गाथा आपल्या कीर्तनामध्ये मोठ्या भक्तीने सांगितली आहे. यावेळी पंचक्रोशीतील सर्व भाविक उपस्थित होते व महाराजांचा सत्कार प्रथमच सर्व सेवेकरांच्या हस्ते करण्यात आला. सर्वांनी महाराजांना हार पुष्प देऊन सांगता केली. याप्रसंगी संपत ताजणे, विनायक बालोटे, हरिभाऊ ताजणे, अशोकराव ताजने, आशिष जाधव, बबनराव शिंदे, प्रीतम गांधी, नवनाथ ताजणे व सर्व सावता महाराज कमिटी व सर्व युवक वर्ग यांनी संत शिरोमणी सावता महाराज पालखी मिरवणूक व कीर्तन महाप्रसादच कार्यक्रम नियोजन पार पाडले. यावेळी कमिटीच्या वतीने संतोष ताजणे, नामदेव ताजणे, अभिजित ताजणे, भाऊराव ताजणे व तसेच सर्व युवक वर्ग व सर्व देणगीदार भक्तांचे आभार मानले. तालुका संगमनेर संवाददाता सुनील गोडेकरची रिपोर्ट.